काही तासांचा अवधी आहे आणि त्यानंतर मात्र Raj Thackeray, Uddhav Thackeray या दोघांची ते एकत्रित पद्धतीनं होणारी भाषणं आणि त्याबरोबरीने या भाषणात येणारे मुद्दे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मुळातच या संपूर्ण आजच्या दिवसाकडे सगळ्यांच्या नजरा आहेत, राजकीय नेत्यांच्या नजरा मात्र सगळ्यात जास्त टिकून आहेत. थेट जाऊया, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, सध्या कुठे आहात आणि काय तिथला माहोल?
हां, वरळीत आहे, वरळी डोम इथे काही वेळातच मोठ्या स्वरूपामध्ये अनेक शिवसैनिक, उबाठा आणि मनसे असे सगळे नेते येत आहेत. दक्षिण विभाग प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीचे शिंदे आपल्याबरोबर आहेत. दक्षिण मुंबई विभागामधली सगळी जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि अर्थात वरळी हे त्यांच्या अंतर्गत येतं. त्या दृष्टिकोनातनं काय तयारी सुरू आहे आणि अपेक्षित काय दिसतं?
तयारी सगळी झालेली आहे. मराठी माणसं सकाळी साडेसात वाजल्यापासून यायला सुरू झालेले आहे आणि इथे एकच आवाज आहे, मराठीचा आवाज.
दोन ठाकरे एकत्र येतील अशी जी राजकीय खूप चर्चा किंवा अपेक्षा म्हणली जाते, काय सत्यता होईल?
ठाकरे घराण्यावर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचं प्रेम आहे हे तुम्हाला आज दिसून येईल आणि ही आमच्यासाठी दिवाळी आहे.
भाषण कुणाचं पहिल्यांदा होईल, दुसऱ्यांदा होईल याची काय कल्पना सगळ्यांना सर्वांना?
कुणाचंही होऊन द्यावं, मराठी माणसाचं भाषण होईल.
मराठी अजेंडा आहे असं म्हटलं जातं, पण भविष्यामध्ये हा राजकीय अजेंड्याचाच उपयोग केला जाईल असा एक तुमच्या विरोधकांचा आरोप थेट सुरू होतोय.
मराठी माणसाच्या मनात जे असेल ते होईल.
बरोबर आहे. इथे जर पोस्टर्स आणि हे बाकीची तयारी जर पाहिली तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिसून येतात. अभिजित पानसे सुद्धा इथे आहेत, ते आलेले आहेत. आजच्या भाषणांकडनं काय अपेक्षित धरताय? दोन्ही ठाकरे एकत्रित येत आहेत. <laughs> तुम्ही एक इकडे तिकडे जात होता त्यावेळेस तुमच्यावर वेगवेगळे आरोप होत होते, आता आज दोघेही एकत्रित येत आहेत.
गोष्ट अशी आहे की याच्यातनं लगेच काही राजकीय अर्थ काढायचं काही कारण नाहीये. हा हा सोहळा मराठी भाषेचा सोहळा आहे आणि मराठीच्या विजयाचा सोहळा असल्यामुळे मला असं वाटतं त्याला एक वेगळं वलय आहे. केवळ ह्या कुठल्याही पक्षीय राजकारणाचा भाग याच्यात आणू नये. मला असं वाटतं की आज निश्चितपणे निमंत्रक म्हणून जेव्हा दोघांची नावं येतात तेव्हा दोन भाऊ एकत्र येतील की काय, किंवा एकोणीस वर्षानंतर एका व्यासपीठावर ते येत आहेत, ही निश्चित आनंदाची गोष्ट आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या मनात जी काही गोष्ट होती ती बघायला मिळणार आहे. हा ऐतिहासिक क्षण ठरेल महाराष्ट्राचा असं मला वाटतं.
अभिजितजी, तुम्ही दोन्ही ठाकरेंबरोबर काम केलं या नेतृत्वात सगळ्या, त्याच्यामध्ये एक मोठा स्पॅन आहे, त्यानंतर मोठा दीर्घकाळानंतर हे नेते एकत्रित येत आहेत. अर्थात मराठी माणसाला, विशेषतः मुंबई आणि एम एम आर रिजन असणाऱ्या मधल्या मराठी लोकांना हे प्रचंड एक गोष्टीचं आकर्षण आहे की हे काय बोलतील, काय अपेक्षित आहे इतक्या वर्षाच्या ह्या संघर्षानंतर, इंटरनल संघर्षानंतर ना तुम्हाला अपेक्षित काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टींकडून?
मला असं वाटतं ज्या वेळेला व्यासपीठावर ठाकरे बोलणार असतात त्याविषयी ते काय बोलणार याच्यात <laughs> याच्याविषयी ब्रह्मदेवालाही माहिती नसतं. त्यामुळे ते बोलतील काय बोलतील मला माहिती नाही, पण एक निश्चित आहे की मराठीच्या लढ्याकरता हे एक महाराष्ट्रातलं अतिशय उत्तम चित्र समाजासमोर आहे की एखाद्या भाषेकरता, जसं आपण बघतो की खाली आपण साऊथला जर बघितलं, दक्षिणेची राज्य बघितली, ते मराठ त्यांच्या भाषेकरता इतक्या कडवेपणाने, कडवटपणाने ते जर लढतात, ही भावना जर महाराष्ट्रामध्ये निर्माण हो होत होणार असेल आणि या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर होणार असेल तर मला असं वाटतं की मराठीची चिंता करणं आपण सोडलं पाहिजे आता.
मराठी चित्रपटांच्या माध्यमातून तुम्ही आवर्जून मुंबईतला संघर्ष मराठी माणसाचा दाखवलेला आहे, अनेक वेळा तो मांडलाय, शिवसेनेच्या संदर्भातले सुद्धा विषय मांडलेले आहेत. या सगळ्या गोष्टींचा मराठी मनावर आजच्या या दिवसाचा किती इम्पॅक्ट होईल असं वाटतं, किती परिणाम होईल?
बघू, जर काही सगळं जुळून आलं तर तुम्ही ठाकरे टू बघाल.
धन्यवाद. ठाकरे टू भविष्यामध्ये बघू अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रज्ञा, पाहिलं तर या परिसरामध्ये हळूहळू मनसे आणि शिवसेना उबाठाचे पदाधिकारी येताना दिसत आहेत.
नक्कीच
आत्ता इथे सरदेसाई जे मनसेचे आहेत नेते ते देखील आलेल्याचे दृश्य आपण इथे पाहत आहात.
नक्कीच नक्कीच आणि आपण बघतोय कशा पद्धतीने ही गर्दी जमलेली आहे आणि हळूहळू मनसैनिक शिवसैनिक एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आपण.